अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. भरांडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
अनुसूचित जाती अं, आरक्षणाच्या वर्गीकरणाची मागणी काय काय आहे तुम्ही सांगू शकता?
अ, जवळपास चाळीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं ही मागणी महाराष्ट्रातले सकल मातंग समाज लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने आम्ही लावून धरलेली आहे. त्यासाठीच आजचा जेलभरो केलेला आहे.
अच्छा, पहिलं स- शासनामार्फत तुम्ही या संदर्भात काही निवेदन दिलं होतं का?
पस्तीस वर्षापासून मातंग समाजच नाही तर अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहेत, तर पूर्ण समाज पूर्ण समाजाच्या मागणी मागणीचा मागणी अशी आहे की प्रत्येक जातीच्या जातीला जे काही वर्गीकरण येईल, म्हणजे जे काही आकडेवारीनुसार लोकसंख्येच्या प्रमाणात अबकड असं वाटून देण्यात यावं, ही प्रमुख मागणी आहे. आणि पस्तीस वर्षापासून समाज रस्त्यावर उतरत आहे. दोन हजार पंधराला नागपूरला ला- लोकस्वराज्य आंदोलनाच्या कार्यकर्त्यावर या प्रमुख मागणीसाठी अ, लाठीचार्ज झालेला आहे. त्या आणि अ, संजय ताकतोडे नावाचे आमचे अ, समाज बांधव या प्रमुख मागणी अ, अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं व्हावं या प्रमुख मागणीसाठी अ, जलसमाधी.
मातंग समाजातील सर्व तरुण तरुण मुल- मुला मुलींना अ, नोकर नो- नोकर भरतीमध्ये फायदा होईल आर- आरक्षणाचा, म्हणून आज आम्ही इथं जेलभरो आंदोलनासाठी आलेलो आहोत. आणि दुस- दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे अ, समाजावर होणारा जो अन्याय आहे तो अन्याय ट- टळला पाहिजे, अ, जेणेकरून अ, अ, आरक्षण मिळाल्याच्या नंतर जे आमचे अ, का- आमचे कार्यकर्ते नोकरीला लागल्याच्या नंतर आमच्या समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होणार नाही, म्हणून आम्हाला आरक्षण हवंय.